बोरी गावातील खळबळजनक घटना. पाच लाख पस्तीस हजार नऊशे पन्नास रुपयाचा गांजा राहत्या घरातून जप्त. याबद्दल सविस्तर माहिती अशी की सुरेश मनोहर केदारी, वय पस्तीस वर्ष, राहणार बोरी ठाकरवाडी यांच्या राहत्या घरी आळेफाटा पोलीस स्टेशनने चार वाजून चाळीस वाजता छापा टाकला असता सतरा किलो आठशे पासष्ट किलोग्रॅम असा ओलसर हिरवट रंगाचा गांजा मिळून आल्याने सुरेश मनोहर केदारी यांच्यावर आळेफाटा पोलीस स्टेशन येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास एपीआय बडगुजर हे करत आहेत. जनता न्यूज, आळेफाटा.